हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मी दिवसभर झाले व्हिडिओ शूट केलाच नाही, कारण माझी काल तब्येत नव्हती बरोबर. डोकं म्हणजे फक्त एवढाच भाग दुखत होता खूप. चल फक्त ही पूर्ण डावी साईड दुखत होती आणि डोळे दुखत होते. बहुतेक मोबाईल बघण्यामुळे होईल वाटतं. डोळे डोळे आणि डोकं दुखायला लागलेत, चेक करावं लागणार आहे. चष्मा लागतंय काही मला आणि मिस्टरला दोघाला बी. हा ना पिल्लू. मग त्याच्यामुळे दिवसभर काल व्हिडिओ शूटच केला नाही, त्याच्यामुळे म्हणलं आज तरी जरा लवकर शूट करावं. लवकर म्हणजे उशीर झालायच तसा, पण उठल्यानंतर काल काम काहीच केलं नव्हतं. भांडे वगैरे घासले होते रात्री, कपडे धुवायचे राहिले होते तसेच, कपडे वगैरे धुतले, आंघोळ केली आणि मग आता होईल जरा तयार. ओ बाबा मवड्यात थांब, मी हात घालत आहे. आत्ताच आंघोळ केली मी. दे इकडं बाबा, घ्या. थांब इकडे दे, माझ्या हाताला लाव, हाताला लाव माझ्या. सगळे हात बरगू खराब करून टाकले रे बाबा पोरीना. बघा पाय पण पाय पण घाण केले. काल मी दिवसभर दिवसभर म्हणता येणार नाही, अर्धा दिवस मी काल आराम केलाय, झोपणच होते. आणि हा पिल्लू आमचं त्याच्या पप्पाकडे होतं. आणि नंतर पाच वाजता त्यांनी पण झोपले आणि ही एकटीच खेळू लागली. मग नंतर मी एकदा तिकडे जाते त्यांच्याकडे, एकदा माझ्याकडे. ती मी इथं हॉलमध्ये झोपले होते आणि त्यांनी तिकडे बेडरूममध्ये झोपले होते आणि ही दोघांच्या मध्ये उगाच खेळत होती, इकडून तिकडं तिकडून इकडे. नंतर उठून माझी मीच घेतलं ह्या नकट्याला, मलाच कस तरी वाटू लागलं, एकटंच खेळायला म्हणलं वाघ माझाही. नंतर उठून मग भांडे वगैरे घासले, काम केलं मग नंतर. आणि आता पण जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. बसलात आताच आंघोळ करून. तुला धरायचं आहे, तुला धरायचं मोबाईल, तुला धरायचं मोबाईल. हाय कर, हाय हाय कर ना, हाय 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 करताय, बाय करताय, बाय माझा. हा बरं, हा हाय कर, हाय हाय हाय. आरसा टाकशील बाहेर. काल रात्री झोपताना पण ना मस्त डोक्याला तेल लावलं होतं मी, सगळं तेल आणि भरून टाकलं होतं आणि झोपले होते तेव्हा जरा मला शांत झोप लागली रात्री. आणि आता काय स्वयंपाक वगैरे झाले आहे, जेवण वगैरे झालेले आहे. आणि आता म्हणलं की त्या दिवशी मी ज्या बांगड्या तुम्हाला दाखवल्या होत्या सगळ्या माझ्या तेवढ्या सगळ्या त्या सगळ्या मी आणखीन तशाच ठेवलेल्या आहेत, आणखीन त्याला व्यवस्थित ठेवलेलंच नाहीये. तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, ह्या बॉक्समध्ये मी अशाच बांगड्या ठेवलेल्या आहेत. आणखीन ह्याला आणखीन अरेंज करून ठेवलेलं नाही आहे, कारण टाईमच नाही, वेळच नाही, सगळा असाच दिवस जात आहे. mahiकडे लक्ष देत येतच, त्याच्यामुळे म्हटलं की आज ह्या कामाला लागावं. पिल्लूला पण आता मी झोपवले थोडंसं, ती लय झालं पंधरा वीस मिनिटं झोपणार आहे आणि लगेचच उठणार आहे. तर ह्याच बॉक्सला आपण वापस व्यवस्थित करूयात. बघू शकता बॉक्स केवढा खराब झाला, ह्याच्यावरनं तेल सांडलं होतं. आणि हा दिवाळीत ज्या मिठाई भेटतात का, हा त्याचा बॉक्स आहे. बघा वरपून काळा झालाय खूप. तर हा जो पाईप आहे तो पगळून तर काही होणार नाही, त्याला एक्स्ट्रा ब्लेडनी कट करावं लागणार आहे. ते मी काम आमच्या मिस्टरांना देणार आहे. पहिलं एक्स्ट्रा ब्लेड शोधावी लागेल घरात.
Hacksaw blade, hacksaw.
काय एक्झा
Hacksaw blade. Hacksaw blade, hacksaw.
हेक्झा हेक्झा
Hacksaw blade.
मग मग कसं, मग मी तर एक्स्ट्राच म्हणाले हो ना मिस्टर, सांगत पण नव्हता. पाईप कट करायची काहीच गरज नाही, कारण मला हे आधीचा सगळ्यात पहिला जो माझा ट्रायपॉड होता त्याच्यात दांड्या भेटलेल्या आहेत आणि त्या एकदम परफेक्ट बसतायत बरं. या बॉक्सला दाखवते मी. तर हे बघा एकदम परफेक्ट बसतायत ह्या दोन्ही पण दांड्या. त्याच्यामुळं पाईप वाटोळ कराय वाटोळ करायची काही गरज नाहीये. इथं आपण लावूयात. पहिल्यांदा ह्या बॉक्सला ना मी जो आपला गिफ्ट पेपर असते ना ते सगळा लावून घेणार आहे आणि मग ती दांड्या बसवणार आहे. पहिल्यांदा वेध पाडावे लागते त्याला पेपर बसवायच्या अगोदर. स्क्रू ड्रायव्हरने. ठीक आहे का मिस्टर?
हम्म.
काय काय हा उगाचच का वेज पाडलेत. फक्त कुठं ना काढावा काहीतरी, मग मी येतेच. संपला की सेलोटेप?
मग बघ बरं संपला का नाही सेलोटेप. पप्पाला द्या म्हणा दुसरं मम्माला काढून. चला, किती वेळ झोपल्यास मी? फक्त पंधरा मिनिटं.
पंधरा कुठं अर्धा तास झोपलो.
काय तुम्ही झोपला तेव्हाच नाही झोपली ती.
तुला येऊनच अर्धा तास येऊन गेलो.
बाई, अर्धा तास झालाय मला. बघा इथं वर दुसरं लावायचं आता. छान झालंय का?
हम्म.
त्याला वेज पाडायचे आता. मऊ छान झालाय ना? छान झालाय ना पिल्लू? हो ग मम्मा, छान झालाय, छान झालाय मम्मा, छान झालाय, छान झालाय. इथं आपण दुसरं चिटकू आता.
कोण बोल ह्याच्यात बोल बोल ह्याच्यामध्ये बोल की बोल, मम्माला ऐकू येते.
हॅलो हॅलो माऊ,
हॅलो हॅलो मम्बा हॅलो
हॅलो माऊ, काय करती तू?
बाबा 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 येऊ दे सका अंगावर. बाबू बाबा हो हो बाबा हो हो बाबा खाली बघ खाली बघ बाबा बघ इथं बघ खाली बघ इथं बघ.
तर या पुरीनं मला काय बांगड्या नीट ठेवू दिल्या नाही का, ती बॉक्स घेतलाय ना आता तीच वाजवायला लागली. काय पिल्लू, काय चालू आहे तुझं? ह्याच्यात सगळ्या बांगड्या वापस मी आणखीन तशाच ठेवल्या ठेवून दिल्या आता, आणखीन नीट नाहीत लावल्या. बॉक्स फक्त तयार झालाय. बघ ते ओलं होतं, निघून गेलं का नाही? तिला बी काढायचे. मी आता काढलं ना, आता मी पण काढणार. हा मी पण काढणार. मला पण कळलं मामा कुठून काढतीस तू. ली तिथं बी बी पुसून गेले, पुसलंय ती, ली तिथलं बी. तर आता आम्ही चाललो आहोत बाहेर असंच भाजीपाला आणण्यासाठी. चला तुम्ही पण, तुम्ही पण चला आमच्यासोबत, आमच्यासोबत चला तुम्ही पण. असं चालत फिरायला बाहेर खूप दिवसातून. मी तर खूप दिवस झाले गेले नाहीये रोडला, त्याच्यामुळे म्हणलं जावं आज मार्केटमध्ये बघावं. चला, पैसे घेतले का? <laughs> आणि नुसतंच हात हलवत चालायचे.
घेतले तर
खरं का? हम्म, घेतलंय वॉलेट. चला, मला वाटलं नाही काही घेतलं. चल चल चल, येईल मी पण, मी पण येईल. हो.
हो.
कुणाला बोलायली तू? कुणाला बोलायलीस? आ गप चलू वाट ना का तुला? होय पोरी, गप चलू वाट ना? नखरे करत चालताय. <laughs> चला बघ कशात
दहा रुपये वीस रुपये.
आणि कोणते घेऊ? हे
कितीला आहेत?
दहाला
दहाला कोणते पण का?
नाही, ते वीसला आणि हे दहाला.
हम्म.
हे एक आणि अद्रक एक दहा दहाचे. हो इथं आहे, इथं आहे माझ्याकडे. खायचं नाहीये काय?
हात लावू दे आम्हाला फक्त काय.
हो की हात लावू दे. टाकून द्या त्याला खाली.
देऊन टाक.
घ्या हातात, द्या त्याला टाकून खाली. बाबा. तर आता आमचे मिस्टर दाखवतील तुम्हाला आम्ही काय काय shopping करून आलेलो आहोत. फक्त भाजीपाला घेतलेला आहे, दुसरं काही घेतलेलं नाही. इकडं आमचं पिल्लू काकडी खाते, काकडी काकडी खाते. हं खा तुम्ही पण खा, तुम्ही पण खा काकडी, तुम्ही पण खा. हम्म पप्पानी तर चालू बी केलं. सांगा, बोला पटपट.
काय घरी वाटाणे शेंगा आणल्या तर
कशा घेतलं,
तू घेतलं ना?
कशा घेतलं ते तर सांगा की, माहिती आहे का तुम्हाला?
अर्धा किलो आहेत का एक किलो आहेत?
एक किलो आहेत, तीस रुपयाच्या, स्वस्त झाल्या आता.
एक किलो आहेत का? हम्म. इकडे दहा रुपयाला भेटला आम्हाला.
हम्म दहा रुपयाला स्वीट कॉर्न ते आम्ही दोन घेतलेत. काकड्या तर सगळ्या बाहेर बी आल्या.
आणि ककडे एक ककड्या एक किलो घेतलं
काकडी पण तीसला एक किलो.
आणि एक
मग सगळंच फोडू नको.
मुळा एक आणलाय
भाजीला म्हणलं तर फक्त मुळा घेतलाय, बाकी दुसरं तर काहीच नाही.
आणि एवढा मोठा पत्ता कोबी आणला.
वजन त्याचं काहीच नाहीये पण मिस्टर लय हलका आहे.
हलका हां. आणि
वीस रुपयाला हा पत्ताकोबी पण भेटलेला आहे, तो मुळा पण वीस रुपयाला.
आणि ही चटणी आणली
ती लाल चटणी घेतलेली आहे, लाल नाही काळी चटणी, म्हणजे कांदा चटणी. ही घेतली साठ रुपयाला पाव.
आणि याच्यामध्ये अद्रक
लिंबू आणि अद्रक आहे. लिंबू दहा रुपयाचे, अद्रक दहा रुपयाची.
झालं.
झालं एवढंच?
हो.
आणि त्याचंच एवढं वजन का
हम्म, काय
बाबा. आणि भाजीला काय घेतलंय? मुळा फक्त.
मुळा बघा आता तुम्हीच.
तरी एवढीशी shopping झाली आमची. किती? दोनशे दोनशे वीस रुपयाची का काय?
दोनशे रुपये
हा मग कितीची? दोनशे वीस रुपयाची झाली. पाचशे रुपयाची नोट मोडली.
किती राहिले ते पाचशे म्हटले?
काय किती? दोनशे ऐंशी आहेत वाटतं, दोनशे ऐंशी तेवढंच आहेत. असं झालंय, अशी केलेली आहे आम्ही shopping.
मग बोललो त्यांना खायचं काही.
भाजायला लागली आता ही मका आणि घरामध्ये कूलर चालू आहे, त्याच्यामुळं कूलरचा आवाज लागलाय जास्त. बारीक करून खाऊ घाला, तसंच नका खाऊ घालू. बारीक केलात का?
खायला ती.
हो की खायला ती दात आहेत का त्याला तेवढी?
हम्म.
बारीक करा भुका त्याचा आणि मग खाऊ घाला. <laughs> एवढं काय झालं बाईला? ह्या मुळ्याच्या पानं त्यांना काढून घ्या म्हणलं होतं त्यांची त्यांनाच. आम्ही काय त्या पाल्याची भाजी काय करत नव्हत ना काय नाही, आम्ही फक्त मुळ्याची भाजी करतो. पण काय आमच्या मिस्टरांना मुळा आवडायला लागलाय काय माहिती.
खायचं असतंय, आवड नाही.
मला तर अजिबात नाही आवडत. लग्नाच्या आधी तर कधीच नव्हता मी खाल्ला मुळा, कधीच नाही. अहो बेली किती जरा जमाना नवले अकराला माझ्या. पिलू ही खा तू, हो ही खा, हो हो ही धर, ही धर तुला mahi ककडी तुला.
तू ठीक आहे, तू ती बघ काय दिली मामा, बघ काय लिहिलं.
अगे भाऊ तुट नाही झाली मला तरी.
दे ना तशीच.
हा धर खा. घेतली तिनं. मला तीच खायचंय. पप्पा तुम्ही ते खायला मग मी पण तीच खाणार. तर आता मी बनवून झालेली आहे माझी खिचडी, तुम्हाला दाखवते. इकडं मिस्टरांनी मगाची अंडा भुर्जी आणि चपाती घेतलेली आहे आणि इथं केलेला आहे राईस. कसला दिसायला डेंजर व्हिडिओमध्ये तर <laughs> दिसतं तेलच दिसायला लागलं ह्याच्यात तर.
दाबलं तर त्याच्यामध्ये तेल किती निघत?
किलो भर तर तेल निघाल.
तेवढं नाही निघत,
नाही नाही म्हणा हो तेवढं आहे.
पन्नास एम एल तरी निघत.
हो की पन्नास एम एल नाही तर काय.
काय नाही निघणार तेवढं दिला ते.
ओके, त्याच्यात मसाला पण जास्त आहे आज. सांगा ना मला खिचडी सांगा कशी झाली ती खाऊन. तुम्ही नंतर खाल्लं तरी चालेल.
हो
खिचडी खा मेन. पुलावच दिसायला मला तर.
पुलावच आहे.
हम्म. <laughs> काय झालं?
मसाल्याने सांगितलं, पुढं काय बोलायची गरज नाही.
<laughs> हम्म. मस्त झाली,
कोणते मसाले लागला?
मस्त मस्त. ती मगाशी घेतलेला आपण चटणी आणि सुहाना चिकन मसाला तो एक टाकला, दोनच टाकले
हम्म. असं वाटायला लय मसाला लागला मध्ये.
नाही, दोनच टाकले तर.
हम्म.
हम्म.
मस्त झाले.
हम्म.